Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागाचा लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की दुष्यंत आणि आता इथे कृष्णा हे दोघंजणं एका ठिकाणी येऊन थांबलेले असतात. तर आता दुष्यंतला कसला तरी खुडबुड खुडबुड आवाज येतो. दुष्यंत कृष्णाला विचारतो, कसला आवाज येतोय हा? कृष्णा म्हणते, कसला नाही, चला पुढं तुम्ही. त्याबरोबर दुष्यंत चालायला लागतो. पुन्हा कसला तरी आवाज येतो. दुष्यंत पुन्हा विचारतो, नाही येतोय कसला तरी आवाज, थांब तू. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अहो बिबट्या हाय बिबट्या. त्याबरोबर दुष्यंत घाबरतो आणि कृष्णाचा हात पकडतो. तो म्हणतो, काय बिबट्या? आणि मग आता दुष्यंत हा घाबरलेला असतो खूप. तो आजूबाजूला बावरल्यापणे बघत असतो. त्याबरोबर कृष्णा दुष्यंतला सांगत असते, दुष्यंत सरकार हात. त्यावर दुष्यंत कृष्णाकडे बघतो. हात असा शब्दही का बोलते असं त्याला प्रश्न पडतो. दुष्यंत म्हणतो, काय? त्यावर कृष्णा म्हणते, माझा हात सोडा. त्याबरोबर दुष्यंत कृष्णाच्या हाताकडे बघतो, कृष्णाच्या तोंडाकडे बघतो आणि मग कृष्णाचा हात सोडत म्हणायला लागतो, ए हे बघ, सॉरी सॉरी सॉरी, मी मुद्दामून इंटेन्शनली तुझा हात नाही पकडला. ते तू म्हणालीस ना की समोरून बिबट्या येतोय, बिबट्या आहे आणि बिबट्या ऐकून मी घाबरलो म्हणून चुकून तुझा हात पकडला. सो प्लीज तू उगाच काहीतरी मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नकोस, तुला उगाच काहीतरी चुकीचं वाटायला नको, प्लीज. हा हे बघ, माझ्याकडून चुकून झालेलं आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणते, अहो वय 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 समजलं, चला आता इथं थांबण्यात काही अर्थ नाही, आपल्याला पुढं जावं लागेल आणि वय तुमच्या झोपण्याची व्यवस्था बी बघायला हवी. आणि मग ती पुढे येते. तिला तिथे एक थोडी जागा दिसते. ती दुष्यंतला म्हणते, ओ इथं झोपा तुम्ही 2 तास. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, काय मी आणि इथे झोपू? कृष्णा म्हणते, मग आता काय इथं तुमच्यासाठी मस्त मऊ मखमली बिस्तरा करायचा आहे वे, इथं झोपा. ए कोकरा, ए हो रे हो, तुझी पण आता सोय करते हा म्या, असं म्हणत कृष्णा आता कोकराला खाली ठेवते आणि आता त्याचीसुद्धा काहीतरी सोय केली पाहिजे म्हणून तिकडनं जायला लागते. तर दुष्यंत हा कृष्णाच्या मागे मागे येतो. कृष्णा म्हणत असते, अहो काय चाललंय तुमचं, कशापायी मागं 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 करायलायसा, थांबा की कुठंतरी एक जागी तुम्ही. दुष्यंत म्हणतो, अगं ये तो बिबट्या. त्यावर कृष्णा म्हणत असते, तो काय येऊन खाणार आहे वे तुम्हासनी, थांबा की एक जागी थांबा, तुम्ही एक जागी थांबशीला तेव्हाच मला काहीतरी सुचल ना मग, उगाचच्या उगाच नुसतं माझ्या मागं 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 करायलायसा, थांबा इथं. त्याबरोबर दुष्यंत त्या ठिकाणी थांबतो. तर मग आता कृष्णा ही लगेचच आता शोधाशोध करायला सुरुवात करते. तर आता ती दुष्यंतला म्हणत असते, आता असंच उभं राहणार आहे सवय, अहो टॉर्च बीच काहीतरी मारा की, बॅटरी फिरवा. त्याबरोबर दुष्यंत हा बॅटरी मारायला लागतो. मग आता टॉर्चच्या प्रकाशामध्ये कृष्णाला तिथे एक छान असं हे सापडलेलं असते, बत्ती सापडलेली असते. आता कृष्णा ती बत्ती हातामध्ये घेते आणि खूप खुश होते. कृष्णा म्हणते, आता बघाच म्या कसला उजेड पाडतो तो इथं, बत्ती तर घावली. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, अगं मग जाळ ना आता ती. त्यावर कृष्णा म्हणते, ते पेटवण्यासाठी ना माचीस लागतं, माचीस. त्यावर दुष्यंत म्हणतो, अगं मग असेल ना, घे ना. त्यावर कृष्णा म्हणते, तुमच्याकडे आहे माचीस? त्यावर दुष्यंत नकार देतो. मग कृष्णा म्हणते की चला आपण इथंच शोधू, माचीससुद्धा सापडेल आपल्याला इथंच. मग आता दुष्यंत आणि कृष्णा हे दोघंजणं माचीस शोधायला लागतात. माचीस शोधण्यासाठी कृष्णा दुष्यंतला सांगते की तुम्ही आता पुन्हा उजेड मारा आणि मी त्या उजेडात माचीस सापडते का ते बघते. तर आता आपण दुसरीकडे पाहतो, जयकांतला सोडण्यासाठी स्वतः इन्स्पेक्टर साहेब घरी आलेले असतात आणि ते म्हणत असतात, बाळजाबाई हे बघा, तुम्ही आदेश दिलेत आणि आम्ही लगेचच इथे देविकांत साहेबांना सोडून दिलं. शेवटी तुमचे आदेश हे आमच्यासाठी लाख मोलाचे, आम्ही स्वतः इथं त्यांना सोडायला बी आलो आहे. त्याबरोबर बाळजाबाई म्हणायला लागते, धन्यवाद धन्यवाद, तुमचे लय लय धन्यवाद बघा, आणि काळजी करू नका, आम्ही तुम्हासनी कायम ध्यानात ठेवू, स्मरणात राहाल तुम्ही आमच्या, कळलं नव्हं आमासनी काय सांगायचं आहे ते. त्याबरोबर लगेचच इन्स्पेक्टर साहेब हो हो कळलं की असं म्हणतात. तर आपण दुसरीकडे पाहतो देविकांतसुद्धा इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही बी कायम ध्यानात राहाल आमच्या, काळजी करू नका. आणि मग ते तिकडनं निघून जातात. त्याबरोबर आता इथे लगेचच देविकांत हा बाळजाबाईंना नमस्कार करतो आणि म्हणत असतो, काकी साहेब सुटून आलो फायनली आम्ही, काय कंटाळा आला होता तिकडं माहिती आहे का तुम्हासनी. त्याबरोबर लगेचच आता बाळजाबाई म्हणायला लागते, लेकरा 2 दिवस तुझ्या पोटात काय चांगलं अन्न नसेल ना हो, इतके दिवस तिथं जेलात तुला कसं बी जेवण जेवावं लागले, आता जा मस्त हात तोंड धुवून घे आणि तुझ्या आईच्या हातचं गरम गरम जेवण जेव, जा जा जा. तर दुसरीकडे आपण पाहतो कृष्णा आणि दुष्यंत हे दोघंजणं आता माचीस शोधण्याचा प्रयत्न करत असतात आणि दरम्यान त्यांना आता माचीस सापडलेलं असतं. कृष्णा ताबडतोब माचीस सापडल्यावर बॉक्स उघडते. आता बघते तर काय, त्याच्यात एकच काडी शिल्लक असते. कृष्णा म्हणते, चला एक काडी तर एक काडी. त्यावर दुष्यंत म्हणतो, व्यवस्थित जाळ तू ती एक काडी, म्हणजे काडी वाया जाणार नाही. कृष्णा म्हणते, व्हय म्या बघतो ते. आणि मग कृष्णा आता तिथे छान अशी ती बत्ती जाळते. त्याबरोबर आता ती म्हणते, बघा आता म्या कशी जादू करतो ती, समधीकडं उजेड होईल. मग आता तेवढं करून झाल्याच्यानंतर कृष्णा ही म्हणते, आता पोटा पाण्याचं बी काहीतरी बघावं लागेल ना, काय करता येईल, शेकोटी बिकोटी तरी कमीत कमी केली पाहिजे, कारण पोटा पाण्याचं तर इथं काही व्हायचं नाही.
तुम्ही एक काम करा, म्या कितीतरी वेळा पाणी पिऊन झोपलोय, तसं आज तुम्ही बी पाणी पिऊन झोपा. दुष्यंत म्हणतो व्हॉट, पाणी पिऊन झोपा म्हणजे पाणी पिऊन का झोपायचं? त्यावर कृष्णा म्हणत असते, अहो असं काय करतायसा, जेव्हा भाकर नसेल आपल्याकडं तेव्हा मग काय असतं, पाणी. मग आपण पाणी पिऊनच झोपू का नाही? तुम्ही बी पाणी प्या आणि झोपा आता. दुष्यंत म्हणतो अगं ए, मी नाही असं काहीतरी करणार. कृष्णा म्हणते मग इथं आता कुठून खायला आणायचं आहे तुमच्यासाठी, इथं काय नाही घावायचं. आणि तुमचं ते काय ते बाटलीतलं पाणी हो. दुष्यंत म्हणतो मिनरल वॉटर. कृष्णा म्हणते हां वय वय तेच ते ते तसं बी असं बी म्या कोकराला पाजलं आहे, त्यामुळं तुम्ही काही ते पाणी घेऊ शकत नाही. हे बघा तुम्हासनी जो काय आराम करायचा आहे 2 तास तो पटापट इथं करा आणि चला लवकर निघायचं आहे आपल्याला, घरातले सगळे वाट बघत असतील. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता देविकांत हा सुटून आल्याच्या आनंदात बहिणावतीने छान स्वयंपाक बनवलेला असतो आणि तिने आता सगळं काही देविकांतला वाढलेलं सुद्धा असतो. जेवणाच्या टेबलवरती आता फक्त आपला सगळ्यांचाच आवडता म्हणजेच बाळजाबाईंचा एकुलता एक लेक नाही आहे, बाकी समदे आहेत. बाळजाबाई ह्या गोष्टीमुळं नाराज होतात. त्या म्हणत असतात कुठं राहिला असेल माझा पोरगा ह्या पावसा पाण्याच्या दिवसातनं, कुठं अडकून पडला असेल काही कळायला मार्ग नाही आणि त्या गुरांचा डॉक्टर बी यायला मार्ग नाही. त्याबरोबर लगेचच आता बाबा म्हणायला लागतात बाकी काय बी म्हणा, तो जो बटूक बाबा आहे तो पॉवरफुल बाबा आहे. म्हणजे बघा की त्यानं औषधाची ते कांड्या दिल्या काय आणि त्या कांड्या खाऊन गुरुजीसनी बरं वाटलं काय. खरंच एक नंबर, खरंच जादू आहे बाबांच्या कांड्यांमध्ये, एक नंबर कारभार झाला आहे असं आता ते म्हणतात. त्याबरोबर बाळजाबाईला राग येतो. बाळजाबाई म्हणायला लागतात की वय वय बरोबर माझ्यावरती अडचण आली ना व, मग तुम्हासनी बरोबर वाटणारच की. आणि मग बाळजाबाई रागारागात आता तिकडनं जातात. तर आता हे सगळं काही बघून बहिणावतीबाईला मात्र खूपच जास्त आनंद होत असतो. तर दुसरीकडे आपण पाहतो की गौतमी ही दुष्यंतला सतत फोन ट्राय करत असते, पण दुष्यंत तिचा फोन घेत नसतो. आता दुष्यंत हा तिला कामात आहे मी असं सुद्धा सांगून टाकतो, पण ती ते ऐकण्याऐवजी त्याच्याखाली कमेंट करते आणि सांगत असते की मला तुला भेटायचं आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्याबरोबर आपण आता पाहतो की तिला तिची मैत्रीण समजावते, हे बघ तो अगं गावाला गेला आहे, गावाला नेटवर्क इश्यू, लोड शेडिंग, काही ना काहीतरी अडचणी असतातच, किंवा त्याचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून त्याला वेळ मिळत नसेल. त्यावर आता इथं ती म्हणायला लागते अगं असं कसं काय बोलू शकतेस तू, मी त्याच्या प्रायोरिटी लिस्टपैकी एक आहे, मी शेवटी आता त्याच्याशी लग्न करणार आहे ना, नक्की त्याचं माझ्यावर प्रेम आहे ना की नाही. त्याबरोबर तिची मैत्रीण म्हणायला लागते हे बघ पूजा, प्रत्येक वेळेस हे असं डाऊटफुल राहणं चुकीचं आहे. तू आता त्याच्या प्रेमात पडली आहेस ना, मग तसंच राहू देत ना सगळं. आणि बाई मला तर तुझं आश्चर्यच वाटतं, एका बाजूला म्हणतेस प्रेमात पडली आहे आणि दुसऱ्या बाजूला स्वतःच्याच प्रेमावर शंकासुद्धा घेतेस. त्याबरोबर इथे आता तिची मैत्रीण निघून गेल्यावर पूजाला मात्र फार एकटं एकटं वाटत असतं. इतक्यात तिचा बॉस येतो आणि मागून तिच्या खांद्यावरती अलगद हात ठेवतो. त्याबरोबर ती जरा डचकते, मागे बघते तर तिचाच बॉस उभा असतो. ती म्हणायला लागते, सर तुम्ही इथे? त्याबरोबर आता तिचा बॉस तिला विचारायला लागतो, काय झालं, तू इथे यावेळी एकटीच काय करतेस ऑफिसला? नाही म्हणजे काही काम वगैरे पेंडिंग राहिलं आहे का, काही अडचण आहे का? त्यावर ती सांगत असते की नाही हो सर, तसं काही नाही आहे. अहो पण ना हल्ली मला खूप एकटं एकटं वाटतं हो, म्हणजे अगदी सगळी माणसं आसपास असली तरी खूप एकटं व्हायला झालं आहे, काहीच कळायला मार्गच नाही हो, खूप वाईट वाटतं, खूप दुःख होतं, कधीकधी रडावं वाटतं, पण काय करणार हो. त्याबरोबर तिचे सर लगेचच तिचा हात हातात घेतात आणि म्हणत असतात, अगं काळजी करू नकोस गौतमी, मी आहे ना तुझ्यासाठी, मी आहे, मी always I am there for you. आता तरी रडणं थांबव. हे बघ, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर अगदी प्रत्येक क्षणाला. आत्ता जरी तुला वाटलं ना की तुला स्टेरिंगवरती हात धरण्यासाठी कुठल्या तरी हातांची गरज आहे तरी तू मला बोलव. आणि एक गोष्ट हे बघ, लक्षात ठेव, हे हात तुझ्यासाठी कधीही तयार असतील, कोणत्याही कामासाठी, अगदी कोणत्याही. अर्ध्या रात्री गरज पडली तरीही बोलवू शकतेस तू मला, असं तो तिचा हात हातात धरून बोलतो आणि मग म्हणायला लागतो, तुला कळतंय ना मला काय समजवायचं ते तुला? त्याबरोबर ती फक्त होकार दर्शवते. तर आता इथे तिचा बॉस बोलतो, by the way take care, आणि मग तो तिकडनं निघून जातो. त्याबरोबर आपण पाहतो की इथे आता दुष्यंत याला मात्र कसं सुटायचं इथून याचं टेन्शन पडलेलं असतं. तर दुसरीकडे आता इथे मात्र पूजा ही दुष्यंतची वाट बघून बघून कंटाळलेली असते. ते तिचा बॉस तर भर घालायला असतोच. तिचा बॉस आता तिला समजावून जातो की तुझ्यासाठी मी सुद्धा आहे, घाबरू नको. आणि मग आता मात्र इथे तिला जरा आनंद झालेला असतो. थोडक्यात काय, दुष्यंत नाही तर दुष्यंतसारखा श्रीमंत मुलगा दुसरा कोणीतरी आपल्याला गटेल असंच तिला वाटत असतं. त्यामुळे आता तिने दुष्यंतचं टेन्शन घेणं, दुष्यंत कुठे असेल हा विचार करणं सगळं काही जरा बंद केलेलं असतं आणि ती आता तिच्या नेलपेंट लावायला लागते, सुकवायला लागते. तर आता दुष्यंतबद्दल काही कळलं का असं तिची मैत्रीण तिला विचारते. त्यावर इकडे ती नकार देते. तर दुसरीकडे आपण बघतो की आता इथे लगेचच दुष्यंत हा कृष्णाला म्हणत असतो, तुझ्यामुळे या निर्मनुष्य जागी अडकायला लागलंय. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, ओ हे बघा बुंगाट पाहुणं, उगाचच्या उगाच स्वतःच्या चुकीचं खापर माझ्या डोक्यावर तुम्ही फोडू नकासा, तुमच्यामुळं झालं आहे हे समज. म्या तुम्हासनी म्हणत होतो ना व, त्या रस्त्यानं गाडी नगा वळवू नगा वळवू, पर नाही, तुम्हासनी कुठं ऐकायचं होतं माझं, तुम्हासनी तर नग ते नग ते करायचं होतं. टेक्नॉलॉजीच्या नावाखाली काय ते केलंय ते, जाऊ दे आता काय बोलणार. आणि मग आता कृष्णा आग जाळते व म्हणत असते, चला आता आग बी जाळून झाली, आता पाणी आणावं लागेल. पाणी तर प्यायला पाहिजेच ना आपल्याला. दुष्यंत म्हणतो, अगं आता इथे कुठे जाशील तू पाणी आणायला, बघ ना आसपास काही आहे का, तुला दिसतंय का? त्यावर कृष्णा म्हणत असते, आता इथं बघावं लागेल पाणी कुठं घावतंय ते. दुष्यंत म्हणतो, मग तोवर मी काय करू? कृष्णा म्हणते, थांबा इथं एकटे. दुष्यंत म्हणतो, व्हॉट, एकटा? त्यावर कृष्णा म्हणते, हा मग काळजी करू नका, इथं कोणी बिबट्या वगैरे आला नव्हं तर तुम्ही त्यासनी सांगा, ये बिबट्या म्या बाळजाबाईंचा एकुलता एक पोरगा आहे, मग बघा तुमच्या ह्या दहशतीला तो बिबट्या बी कसला सॉलिड घाबरतोय ते, तो बी तुम्हासनी चावाई यायचं नाही काय. आता चला वाट सोडा माझी, मला जाऊ द्या. अहो खरं तर तुम्हासनी बी संगट चला म्हणलं असतं म्या, पण इथं हे खोकरू एकटंच आहे हो, म्हणून तुम्हासनी म्हणायला लागलोय. थांबा की इथं त्याच्याजवळ थोडा वेळ, मी आलो लगेच ताबडतोब. त्याबरोबर लगेचच आता तो कृष्णाला शोधत शोधत तिच्या मागे मागे जायला लागतो. आता इथे कृष्णा आणि दुष्यंत हे पाणी घेऊन सुद्धा आलेले असतात. कृष्णा म्हणत असते, तुम्ही वेळ वाया घालवू नकासा, आराम पाहिजे ना हो तुम्हासनी 2 तास, चला बरोबर आराम करून घ्या आणि मग तिथनंच आपल्याला पुढं निघायचं बी आहे. त्याबरोबर लगेचच आता इथे ते दोघंही जरा रिलॅक्स करायचं असा विचार करतात आणि मग इतक्यात आता तिथे कसली तरी पुन्हा एकदा कुरबुर ऐकायला येते. कृष्णा म्हणत असते, काळजी नका करू, मी म्हणलं नवं जनावर असेल कोणतरी, रावण द्या. त्याबरोबर आता कृष्णा ही त्या कोकराबरोबर गप्पा मारत असते. हो रे ओ रे बाळा हो, आपण आता तुला घेऊन दवाखान्यात जातोय हां, एकदा का डॉक्टर घावले नवं की समध्यात आधी तुझा इलाज करायचा आणि मग बाकी समध्यांचा, काय कळलं नवं तुला? हाय मी इथं हाय, हो ओ ओ ओ, काही नाही व्हायचं हा तुला, ओ रडू नको रडू नको. आणि मग ती त्या पिल्लाबरोबर खूप गप्पा मारत असते. हे सगळं बघून दुष्यंतला मात्र आश्चर्य वाटत असतं. दुष्यंत हा कृष्णाला म्हणत असतो, अगं आपण अडकलोय, तुला काही कळतंय का? कृष्णा म्हणत असते, अहो मग आता आपण काय करणार आहे, 2 तास तुम्हासनी आराम तर करायचा आहे, करा आराम 2-3 तास आणि मग बघू, तोपर्यंत तुम्ही बी झोपा आणि मला बी मस्त निवांत झोपू द्या. तुम्ही आता उपकार करा, इथं बाहेरच झोपा, मी तिकडं आतमध्ये जाऊन झोपतो, चला आता झोपून घेऊ. आणि मग आता कृष्णा व दुष्यंत हे दोघंही जण झोपायला लागतात. त्याबरोबर आता आपण पाहतो की खरं तर इथे कृष्णा आणि दुष्यंत हे जिथे थांबलेले असतात ती जागा फारशी काही सेफ नसते, कारण तिथे कोणीच लोकं आजूबाजूला नसतात आणि अर्थात जिथे लोक आसपास नसतील ही अशी जागा कोणासाठीही अनसेफच असते. त्यामुळे दुष्यंत हा कृष्णाला म्हणत असतो की खरंच इथेच थांबायचं आहे का आपण, की गाडीमध्ये जाऊन बसूया, कारण गाडीत खरोखर सेफ होतो आपण दोघंही असं मला वाटतंय. त्यावर कृष्णा म्हणत असते, मग तुम्हासनी काहीतरी चुकीचं वाटायला, इथं आपण सेफ आहे, इथं आपण थांबलंच पाहिजे, कळलं नव्हं? आणि 2 तासांचा प्रश्न आहे, चला जाव पटकन 2 तास कुठंतरी झोपून घ्या आराम करा आणि मग तिथनं आपण निघू. त्याबरोबर दुष्यंत कृष्णाला सांगतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या 2 तासात मला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही, मला शांतपणे झोपून द्यायचं. त्याबरोबर दुष्यंतला तो माणूस सांगतो की भय नाही करायचं डिस्टर्ब, चला जावा झोपा. मग दुष्यंत आता तिकडनं जरा आराम करायला जातो. तर आता काही गुंड हे त्या झोपडीत घुसलेले असतात आणि ते आता कृष्णावरती जोर जबरदस्ती करायला लागतात. इतक्यात कृष्णा जोरजोरात ओरडते, दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार. त्याबरोबर दुष्यंत त्या ठिकाणी येतो. दुष्यंतला बघून कृष्णाच्या जीवात जीव येतो. दुष्यंत कृष्णाला लगेचच स्वतःच्या पाठीजवळ घेतो आणि आता लगेचच तो आता ओरडायला सुरुवात करतो, कोण आहे, वाचवा वाचवा वाचवा. त्याबरोबर आता इतर काही लोकं त्या ठिकाणी घरातली जमा झालेली असतात. तर तो चोर हा तोपर्यंत पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता दुष्यंत आणि कृष्णा बाहेर येतात. तर सगळे चोर मिळून आता त्या दोघांना घेरतात. कृष्णा म्हणत असते, साहेब शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला लढायचं आहे. त्यावर दुष्यंत म्हणतो, शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याची काहीच गरज नाही, जोवर मी जिंदा आहे तोवर तुला काही होऊच देणार नाही. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरती इतकंच. धन्यवाद.